चाला रे भो, मग आपली गाडी झालती आज कॅन्सल. मग काय वो, उठला सकाळ सकाळी ना चालला गाडीवर गेटकडे फिरायले. मग काय वो, लावली गाडी आधी आणि चालला मी आता फिरायले. मग फिरता फिरता विचार आला नंतर की आज आहे शनिवार, आणि मग काय भो म्हटलं जाऊ आपू आज सिरसाळा, आज कोणत्या बी हालतमध्ये जाणंच आहे म्हटलं. आणि मग आपलं नावला आपल्या संगात्याला फोन, आपण निघाले मस्त गाडीवर शंभरच्या स्पीडनं. आणि मग काय भो, आपण चालले होते रस्त्याकन तडलोक्षी तुम्हाला दाखवतो हतरून धरणाचा एक सीन. मग पहा कसा काय हतरून धरणाचा सीन. मग पहा तुम्ही पाणी कितला खतरनाक सोडला इथं. आणि मग काय आले आपण पेट्रोल पंपवर, पेट्रोल गिट्रोल टाकलं मस्त दोनशेचं. मग पेट्रोल टाकलं ना चालले होते आपण रस्त्याकन मस्त सणाना तिरी. मग आले शिदे आपू हनुमान मंदिरावर, मग घेतला मंदिराचा सीन. मग आले आपू डायरेक्ट मधी रे भो. मग मधी घेतलं, हातपाय तोंड धुतलं आणि मग सीधे चालले डायरेक्ट मंदिरात. मग आले आपू सीधे मंदिरात. मग लोक आधी हनुमान चालीसा वाचत होते. मग आपण घेतलं दर्शन. मग काय आपण दर्शन गिर्शन करलं मस्तपैकी. आणि मग आपू आता निघाले बाहेर. मग आपला संगाती म्हणतो तडलक्षी लगेच म्हणतो की चालू वड्या खाऊ. मग घेतले साबुदाण्याच्या वड्यानं मस्त खाल्ले आणि स- निघाले रस्त्याकन सननन तिरी. मग आले शिजे विजुके व्हिडिओवाल्याच्या गावात. मग तुम्हाला तर माहीत असेल हे घर कोणत्या व्हिडिओमध्ये आहे ते कमेंटमध्ये सांगा. मग निघाले आपू परत साईबाबाच्या मंदिरावर जायले. मग साईबाबाच्या मंदिरावर आले ना आपल्याला माहीत पडलं की साईबाबाचं मंदिर बंद आहे. मग काय तुम्हाला म्हटलं बाहेरचा नजारा दाखवू देतो. मग आपू काय हो चढून दर्शन मंदिर गिंदिर दाखवलं तुम्हाला, खाली उतरताय नजारा पाहिजे घ्या कितला गजब आहे एकदा तर. मग नजारा गिजारा पाहला पाहता तर लक्ष आपल्याला आला काहीतरी आवाज आणि इकडे सुरू होतं काम. बिचारे लोक करत होते इकडे काम. मग आपू यायले विचारलं की बरं काय करताय रे हो, तर म्हणे पाण्या बरसातचा यार पाणी वाढी जाते. म्हटलं असं आहे का, चालेल ठीक आहे म्हटलं, करत राहू तुमचं काम तुम्ही. मग काय हो, आपू चालले आता डायरेक्ट सीधे घरी. जर माझे ब्लॉग जर आवडत असतील तर मला फॉलो करा. हो, तुमच्यासाठी मी नवीन नवीन ब्लॉग आणीन. चला मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. जय श्रीराम, जय खानदेश.